नमस्कार. अमावस्या तिथी ही सर्वात महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी तुम्ही काही उपाय, साधना, सेवा केल्यास निश्चितच त्या फलित ठरत असतात. आणि उद्या आहे पौषअमावस्या, त्याला आपण मौनी अमावस्या असे देखील म्हणतो. तर या मौनी अमावस्येला तुम्हाला हा एक उपाय आवर्जून प्रत्येकानेच करायचा आहे. उद्या रविवार मौनी अमावस्या, कोणत्याही परिस्थितीत या एका झाडाला नक्की स्पर्श कराच. जीवनातील सर्व शत्रू त्रास नष्ट होईल, दारिद्र्य संपेल आणि प्रगती होईल. अर्थातच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम टिकून राहील. तर असा हा उपाय आपल्याला उद्या कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. पौष अमावस्येला स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी आवर्जून दान करावे. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते दान तुम्ही करायचे आहे. आपल्या पूर्वजांना जल अर्पण देखील आवर्जून करायचे आहे. दक्षिण दिशेला तुम्हाला हे जल अर्पण करायचे आहे. त्यासाठी एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला अर्पण करायचं आहे. नवीन वर्षातील पहिली आणि सर्वात पुण्यदायी मानली जाणारी ही अमावस्या आहे. पंचांगानुसार 2026 या नवीन वर्षातील पहिली मौनी अमावस्या ही 17 जानेवारी रोजी रात्री 12:04 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 18 जानेवारी रोजी 1:22 संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार मौनी अमावस्या ही 18 जानेवारी रोजीच साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्या हा दिवस पितरांच्या तर्पणासाठी अत्यंत शुभ मानला जातो. अशी देखील मान्यता आहे की या दिवशी पवित्र नद्यांवर स्नान करून तिळाचे पाणी म्हणजे तर्पण आपण पितरांना अर्पण केले आणि गरजू लोकांना अन्न वस्त्र दान केले तर साक्षात पितृदेवतांचा आशीर्वाद आपल्याला कायम प्राप्त होत राहतो आणि आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा, यमुना किंवा कोणत्याही नदीमध्ये, पवित्र नद्यांमध्ये तुम्ही स्नान केले तर ते अमृत समान होते. प्रयागराज येथील संगमावर या दिवशी स्नान करण्यासाठी देशभरातून भाविक येत असतात. गंगेत स्नान केल्याने जन्मोजन्मीचे पापे हे नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती होते. परंतु प्रत्येकालाच जाणे शक्य होत नाही, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये घरीच तुम्ही गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. त्यासोबत अजून कोणते वस्तू टाकायचे आहेत ही संपूर्ण माहिती बघायची असेल तर माझ्या Monika Kulkarni या चॅनलवर जाऊन बघा, व्हिडिओ तेथे आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या कोणत्या वेळेत करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शत्रू त्रास असेल, काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि माघारी आपल्याविषयी सतत काही ना काही वाईट विचार करत असतात आणि त्यांच्या अशा वाईट विचार करण्यामुळे आणि नकारात्मकतेमुळे आपल्या जीवनावर काही ना काही त्याचा परिणाम होतच असतो. तर शत्रू त्रास नष्ट करण्यासाठी, त्यांची नजरबाधा लागली असेल ती दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
त्यामुळे तुम्हाला काय होतंय, जर शत्रू त्रास असेल किंवा नजरबाधा झालेली असेल किंवा तुमच्या घराला कुठलीही इडापिडा, कोणतीही बाधा लागलेली असेल तर सतत तुमच्या घरामध्ये आजारपण येत राहते, सतत घरामध्ये भांडणे होत राहतात, क्षुल्लक कारणावरून तुमच्या घरामध्ये भांडणे होतात, त्यासोबतच कोणीही कोणाचे ऐकत नाही किंवा पैसा घरामध्ये टिकत नाही. तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही. अशा प्रकारच्या अनेक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागते. तर तुम्हाला या सर्व समस्यातून सुटका मिळवण्यासाठी या झाडाला स्पर्श नक्की करायचा आहे. आपल्या धार्मिक मान्यतेमध्ये आणि आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार अनेक झाडे झुडपे असे आहेत ज्याचे विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये काही झाडांचा उपयोग हा केलाच जातो. फुलांचा, पानांचा किंवा मग होम हवन असेल तर समिधांचा उपयोग काही झाडांचा केला जातो. त्यामुळेच अशा विशेष तिथीवर अशाच काही दैवी शक्ती असलेल्या झाडांचा तुम्ही जर काही उपाय केला तर निश्चितच ते 100% फलदायी हा ठरत असतो. आपल्या आजूबाजूलाच असे काही झाडं असतात जे झाडं आपल्याला माहीत नसतात की त्यामध्ये काही दैवी शक्ती आहे का. तर अशा झाडांना तुम्हाला फक्त त्यांची थोडी पूजा करून त्यांना स्पर्श करायचा आहे, तुमची इच्छा मागायची आहे. निश्चितच ती इच्छा तुमची लवकरात लवकर ही पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. कारण काही झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो, त्याच्या अवतीभोवती सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणूनच तुम्हाला या तिथीवर हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय देखील अवघड नाही आहे, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपली एखादी इच्छा असेल ती आपण खूप कष्ट आणि मेहनत करतोय परंतु पूर्ण होतच नसेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील तर आपण कितीही प्रयत्न करो आपल्याला यश मिळत नसते आणि हे आपल्याला माहीत नसते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीवर आपण या झाडांची जर पूजा केली तर आपल्याला आपल्या आयुष्यातून जे काही समस्या संकट आहे त्यापासून सुटका मिळते आणि आपली इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होत असते आणि पितृदोष देखील संपतो. म्हणूनच तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातील ह्या सर्व समस्या ज्या काही आहेत त्या नष्ट करून दारिद्र्य संपेल आणि प्रगती होणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यासोबतच एका तांब्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहे. पितृदेवतांसाठी हे पाणी असते, त्यामुळे तुम्ही असे केल्यास तुम्हाला साक्षात पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यासोबतच तुम्हाला उद्या आवर्जून पितृदेवतांसाठी एक दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावलात तर उत्तम ठरेल. तर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर, हे सर्व कामे करून झाल्यानंतर, सेवा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता किंवा दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचे आणि पहिले झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्वाचे मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये पितृदेवतांचा वास असतो. त्यासोबतच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देखील वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो.
असे देखील म्हणतात की या झाडाच्या पानामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. जे दूध तापवलेले नसते असे कच्चे दूध तुम्हाला टाकायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यासोबतच हळद, कुंकू, अक्षता आणि त्यासोबतच तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून घ्यायची आहे व त्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचे आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचे आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते पाणी त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. नंतर तुम्हाला त्या झाडाला 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचाच आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती देखील तिथे बोलायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर झाडाजवळ परत बसायचे आहे आणि तुमचा उजव्या हाताचा स्पर्श त्या झाडाला करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तिथे तुम्हाला ती व्यक्त करायची आहे. त्यासोबतच तिथे तुम्ही पितृदेवतांचा देखील वास असतो म्हणून तुम्ही तिथे ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. असे केल्याने प्रखर पितृदोष देखील नष्ट होत असतो. त्यानंतर दुसरे एक महत्त्वाचे झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला साक्षात माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. माता लक्ष्मी त्या झाडामध्ये वास करत असते असे म्हणतात आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ही तुळस. त्यामुळे तुम्हाला इथे एक उपाय करायचा आहे आणि प्रत्येकाच्या घरीच तुळस ही असतेच, म्हणून तुम्हाला तुळशीच्या झाडाला एक छोट्याशा वाटीमध्ये कच्चे दूध घ्यायचे आहे आणि ते दूध तुम्हाला तुळशीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे आणि तो देखील त्या तुळशीला बांधायचा आहे. असे केल्याने साक्षात माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. आणि तिथे बसून तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावून झाल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी 108 वेळेला जप करा किंवा मग 11 वेळेला केला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्ही उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुम्हाला जर तुळशीला प्रदक्षिणा घालणे शक्य झालेच तर 11 प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहेत. तर हा देखील अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे आणि तुळस हे झाड अत्यंत पवित्र झाड आहे, त्यामुळे तुम्हाला तुळशीला स्पर्श हा करायचाच आहे, पण या प्रकारे विधिवत पूजा करून करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. बेलाचे झाड हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. बेलाच्या झाडाची पूजा केल्यास साक्षात महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्याला आपल्यावर कोणतेही संकट येणार असतील ते आधीच दूर होतात. आपल्या आयुष्यातील शत्रुत्रास देखील नष्ट होत असतो. त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे.
त्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि तुम्ही पांढरे तीळ देखील थोडेसे टाकू शकता. आणि हे साहित्य घेऊन तुम्हाला त्यासोबतच तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. तूप नसेल तर तेल टाकू शकता. हे सर्व साहित्य घेऊन बेलाच्या झाडाजवळ जायचे आहे आणि तिथे बसून तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले सर्व साहित्य अर्पण करून घ्यायचे आहे व तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा त्या झाडाला करायच्या आहेत व त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तिथे बोलायची आहे. मग ती तुमची इच्छा कोणतीही असो, नोकरी संबंधित असो किंवा कोणतीही इच्छा असो, तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. महादेवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही बेलाच्या झाडाची अशा प्रकारे विधिवत पूजा केल्यास साक्षात महादेव तुम्हाला प्रसन्न होत असतात. तुम्हाला शक्य झाले आणि योग्य पद्धतीने मंत्र म्हणता आलास तर तुम्हाला 21 वेळा महामृत्युंजय मंत्राचे पठण करायचे आहे. जर ते मंत्र थोडासा अवघड आहे आणि मंत्र उच्चार व्यवस्थित झाले पाहिजेत तरच करा, नसेलच जमत तर मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. तर या तिन्ही झाडांची पूजा तुम्ही आवर्जून करा, मनोभावे करा आणि तिन्ही झाडांना उजव्या हाताचा स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे ती व्यक्त करा. जर तिन्ही झाडं तुमच्या घराजवळ असेल तर तिन्ही झाडांची पूजा करा. यापैकी एकच असेल तर एका झाडाची केली तरीही चालेल. तुम्ही ह्या प्रकारे हा उपाय केला, अगदी साधा सोपा उपाय आहे. हा केल्यानंतर दारिद्र्य संपेल आणि प्रगती होणार आहे. माता लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये वास करेल, कारण यामध्ये दारिद्र्य संपणारे देखील झाड आहे प्रगती करण्यासाठी आणि लक्ष्मी माता ज्या झाडामध्ये वास करते ते झाड देखील आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या झाडांची पूजा करा. माहिती आवडल्यास तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.